तर आता सी एस टीमध्ये मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस इथं आता मॉकड्रिल घेण्यात येते पोलिसांची. खरं तर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि कदाचित मुंबईला टार्गेट करण्यात आलं तर काय करायचं या सगळ्या संदर्भात ही मॉकड्रिल घेण्यात आली. आपण पाहतोय C S M T railway स्टेशनवरची ही दृश्य. मॉकड्रिल घेण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा इथे आहे. तणावाच्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे सगळी परिस्थिती हाताळायची या संदर्भात हे मॉकड्रिल घेण्यात आलं. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर हे मॉकड्रिल घेण्यात आलेलं आहे. सी एस टी स्टेशनवर हे मॉकड्रिल घेण्यात आलेलं आहे. तर सी एस टी स्टेशनवर हे मॉकड्रिल घेण्यात आलेलं आहे. मुंबईत ज्या प्रकारे जर हल्ला झालाच समुद्रमार्गे तर कशा प्रकारे या सगळ्या परिस्थितीची हाताळणी करायची या संदर्भात हे मॉकड्रिल होतं. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊन घेऊयात जाणून आणि थेट जाऊयात. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या उपस्थित आहेत. तर तिथे मनोज, काय सांगशील, ही मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारे ही परिस्थिती हाताळली जाते, कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जात आहे?
नक्कीच नेहा, आपण बघितलं तर जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झालेला होता आणि त्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर भारताकडून पाकिस्तानवरती देखील त्याला उत्तर देण्यात आलेलं होतं, हल्ला करण्यात आलेला होता आणि आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून आपण बघितलं तर केंद्र सरकारने आपण बघितलं या ठिकाणी पोलिसांना अलर्ट राहण्याचा आदेश देण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं मॉकड्रिल देखील काढण्याचे आदेश आणि सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी आपण सी एस टी स्टेशन स्थानकावरती आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की पोलिसांकडनं या ठिकाणी ही मॉकड्रिल ही काढण्यात आलेली आहे आणि सर्व नागरिकांना जे या स्टेशनवरती आहेत त्या ठिकाणी सर्वांना आवाहन देखील करण्यात येत आहे, कशा प्रकारे तुम्ही या सावधगिरी बाळगायची आहे, कोण जर जो माणूस तुम्हाला संशय दिसला तर त्याला तुम्ही कशा प्रकारे एक पोलिसांना सांगायचं आहे, सगळं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि आपण बघू शकता ही सी एस एम टी स्थानकावरती ही मॉकड्रिल ही काढण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी स्निफर डॉग्स देखील आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी बॅगेची तपासणी या ठिकाणी ही केली जात आहे. आपण बघू शकता या स्निफर डॉग कडनं ही बॅगेची तपासणी केली जात आहे. संपूर्ण या ठिकाणी सुरक्षा ही पोलिसांकडे बघितली जात आहे आणि काय कोणावरती संशय आला त्याच्यावरती पण आपण म्हणतो या ठिकाणी पूर्ण लक्ष ठेवून पोलिसांकडनं नजर ठेवली जात आहे आणि ही संपूर्ण मॉक ड्रिल ही ही काढण्यात येत आहे आणि पोलिसांकडनं वारंवार आपण म्हणतो या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. आणि आपण या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करूया.
सर, काय सांगाल, आपल्याकडनं या ठिकाणी ही मॉकड्रिल काढण्यात येते, जो पहलगाम हल्ला झालेला आहे त्यानंतर ही मॉकड्रिल काढण्यात येते, काय सांगाल याबद्दल?
मॉकड्रिल काढण्याचा खास उद्देश असा की सीमावर्ती भागात जे काही हालचाली सुरू आहेत त्यामुळे अंतर्गत परिस्थितीमध्ये शांतता सुव्यवस्था राखावी, जनतेमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण व्हावं, एकोपा राहावा, जातीय सलोखा राहावा, या अनुषंगाने आज जी आर पी आणि आर पी एफच्या अंतर्गत ही आपण मॉकड्रिल आणि रूट मार्च काढ काढलेला आहे.
सर, या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं अलर्ट मोड ठेवण्यात आलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कारण सध्याची ती गरजच आहे आणि त्या अलर्ट मोडनुसार आम्ही रोजच्या रोज वेगवेगळ्या तपासणी, घाटपात तपासणी, रूट मार्च, सतर्क गस्त हे राबवत आहोत.
तुम्ही या ठिकाणी जनजागरण देखील करत आहे, नागरिकांना आव्हान देखील करत आहे, ते आव्हान कशा प्रकारचं आहे, नागरिकांना काय तुम्ही हे करत आहे?
नागरिकांना आवाहन करण्याची आवश्यकता यासाठी की काही समाजकंटकांकडनं अफवा पसरू शकतात, सोशल मीडियावर वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, त्यासाठी आपसामध्ये वाद न घालता संबंधित विभाग, पोलीस विभाग, हेल्पलाईन नंबर आहे पंधरा बारा वन थ्री नाईन व वन वन टू यावरती संपर्क साधून त्याची शहानिशा करूनच पुढं पाऊल उचलणं गरजेचं आहे.
कुठे कुठे आपण बघितलं ही दक्षता पूर्णपणे पोलिसांकडनं घेण्यात आलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
तर J R P C S M T आणि R P F C S M टीकडनं C S M T main line, local line, एकूण अठरा प्लॅटफॉर्म यार्ड आहेत, विविध इमारती आहेत, ब्रिजेस आहेत. त्यानंतर भायखळापर्यंत, भायखळा स्टेशनपर्यंत आम्ही दक्षता घेतात.
नागरिकांना तुम्ही काय प्रकारे आव्हान करताय या ठिकाणी?
नागरिकांनी वेळप्रसंगी एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. कोणत्याही क्षुल्लक वादावर गर्दी न करता आपसामध्ये वाद घालू नये हे आवाहन मी करतो.
कारण की ना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बघितले की नागरिक घाबरते, त्यांना तुम्ही कशा प्रकारे हे करताय, म्हणजे ते घाबरू पण नाही आणि आपलं सुरक्षा रक्षक ही पूर्णपणे व्हावी.
त्यासाठी वेळोवेळी आम्ही व्हिजिबल पोलिसिंगचं नियोजन ठेवलेलं आहे. तात्काळ जा लोकांच्या मनात काही शंका असेल तर पटकन आमचा पोलीस उपलब्ध होईल, त्यांच्या मनातली शंका दूर होईल आणि कुठलाही अनुचित प्रकार पुढं घडू शकणार नाही.
ज्या प्रकारे सव्वीस अकरा हा हल्ला या ठिकाणी झाला होता, कसाब याच्याकडनं मोठ्या प्रमाणात गोळीबार या ठिकाणी करण्यात आलेली होती, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नागरिक हे मृत्युमुखी पडलेले, ती पुन्हा घटना घडू नये यासाठी कोणती दक्षता ही घेण्यात आलेली आहे का?
एकूण भारताचा विचार करता भारताची मुंबई ही आर्थिक राजधानी, त्यातलं महत्त्वाचं सी एस एम टी हे रेल्वे स्टेशन आहे आणि इथं प्रवाशांची नेहमीच गर्दी असते, आवाजावी असते, त्यासाठी योग्य ती दक्षता आमच्याकडनं घेतलेली आहे. मग शस्त्रधारी पोलीस असू दे, सतत गस्त असेल चालू लोकल एक्स एक्स मेल एक्सप्रेसमध्ये योग्य ती दक्षता आम्ही घेतो.
कारण की आता राज्य सरकारकडनं मुख्यमंत्र्यांकडनं काल बैठक झाली, त्यामध्ये सुरक्षा रक्षकाचीही आढावा घेण्यात आलेला होता आणि सर्व अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या देखील हे रद्द करण्यात आलेल्या आहेत, कारण की पहलगाम येथे जो हल्ला आता तणाववादी हल्ला चाललेला त्या दृष्टीने संपूर्ण केले जाते
वरिष्ठ कार्यालय आणि शासनाकडून येणाऱ्या ज्या सूचना आहेत त्यांचं आम्ही तंतोतंत पालन करून योग्य ती दक्षता घेत आहोत.
आणि नागरिकांना काय आव्हान कराल याबाबत?
नागरिकांना आवाहन करतो, कोणतीही भीती मनात बाळग बाळगू नका.
नक्कीच
कुठलं सगळी शांतता आहे आणि अंतर्गत पोलीस आणि पॅरामिलिटरी फोर्सेस त्याला सक्षम आहे, त्यामुळं आपसामध्ये शांतता, अफवावर विश्वास ठेवू नये हे आवाहन करतो मी.
तर स्नेहा, आपण या ठिकाणी बघू शकतो ही मॉकड्रिल ही काढण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस यंत्रणा या ठिकाणी आपण मिळतं दक्ष घेऊन आणि आपण मिळतं या ठिकाणी ऍक्शन मोडवरती आलेली आहे.
नक्कीच नक्कीच मनोज, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
आपण बघू.
तर आपण.